Hello everyone, welcome to my channel Samanvi Classes. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आप आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण हे कॅलेंडर हा टॉपिक बघितला होता आणि आता या व्हिडिओमध्ये पण आपण हा कॅलेंडर टॉपिक बघित बघणार आहोत, पण आपलं आपण यातला टाईप दुसरा बघणार आहोत. तर आपलं पहिलं एक्झाम्पल आहे, दोन फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी मंगळवार होता, तर तेवीस फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी कोणता वार होता? तर आपलं काय आहे इथे महिना काय आहे सारखा आहे आणि वर्ष पण काय आहे सारखं आहे. तर आपल्याला तीच ट्रिक इथे यूज करायची आहे. दोन फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव, तेवीस फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव. तर काय आहे इथे महिना पण सारखा आहे आणि वर्ष पण काय आहे सारखा आहे. तर आपल्याला इथे तीच ट्रिक काय करायची आहे, यूज करायची आहे. तेवीस मधून आपल्याला हे दोन तेवीसमधून आपल्याला हे दोन काय करायचे आहे, मायनस करून घ्यायचे आहे. म्हणजे यातलं आपल्याला काय काढायचं आहे, डिफरन्स काढायचा आहे. तेवीस मायनस दोन, यातला काय करायचं आपल्याला डिफरन्स, तेवीस मायनस दोन एकवीस, आणि या एकवीसला एकवीसला डिवायडेड काय करायचं आहे, सात करायचं आहे. सातला एकवीस एकवीसने काय करायचं आहे, भागायचं आहे. सात त्रिक एकवीस. इथे आपली बाकी काय उरली, शून्य उरली. जर आपली इथे बाकी एक किंवा दोन आले असते तर आपण काय केले असते, या मंगळवारमध्ये काय केले असते, ते दिवस काय केले असते, ॲड केले असते. पण आपली इथे बाकी काय उरली, शून्य उरली. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितले, आपली बाकी उरली होती तर आपण त्यात काय केले होते, दिवस ॲड केले होते. पण आपली जर बाकी इथे शून्य उरली तर इथे काही करण्याची गरज नाही. जो प्रश्नात दिवस दिलेला असेल तोच आपल्या आपलं काय असेल, ॲन्सर असेल. तर एक तेवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी कोणता वार होता, मंगळवार होता. तर तोच दिवस काय काय या प्रश्नाचं उत्तर पण काय राहणार आहे, ते तोच दिवस राहणार आहे मंगळवार. तर कोणता दिवस होता, मंगळवार होता. बघा मित्रांनो, आता इथे आपण सेकंड एक्झाम्पल बघूयात. सात मे दोन हजार एकवीस रोजी शुक्रवार होता, तर अठरा जून दोन हजार एकवीस रोजी कोणता वार असेल? आता इथे काय झालेलं आहे आपला, आता इथे आपला महिना काय बदललेला आहे, महिना चेंज झालेला आहे, पण वर्ष काय आपला वर्ष आपलं एकच आहे. महिना काय झालेला आहे आपल्या इथे बदललेला आहे. तर मे महिन्यात एकूण किती दिवस असतात, एकतीस दिवस असतात. तर या या एकतीसला काय करायचं आहे, सात मायनस करायचे आहे एकतीसमधून.
जे आपले दिवस दिवस किती असतात आपले एकूण आठवड्यातले सात दिवस असतात. ते काय करायचे आपल्याला इथे हे एकतीस मे महिन्याचे पूर्ण दिवस किती असतात, एकतीस एकतीस दिवसाचा हा आपला महिना असतो मे महिना. तर मे महिन्यातून हे एकतीसमधून आपल्याला काय करायचे, सात डिव मायनस करायचे आहे. एकतीसमधून सात गेले, आपले इथे राहणार आहे चोवीस. आणि या चोवीसमध्ये आपल्याला हे जे अठरा आहे हे काय करायचे आहे, ॲड करायचे आहे आणि याला डिवायडेड परत काय करायचे आहे, सात करायचे आहे. तर आपले आठ प्लस चार होते बारा, बाराशे दोन, दोन आणि एक तीन आणि एक चार. आता या बेचाळीसला आपल्याला सातने काय करायचं आहे, डिवाइड करून टाकायचं आहे. बेचाळीस डिवायडेड सात, सात सात एक सात, सात सखम बेचाळीस. तर आपली इथे बाकी काय उरली आहे, शून्य उरली आहे. मी मगाशी काय सांगितलं, जर आपली बाकी शून्य उरलेली असेल तर आपला जो दिवस आपला प्रश्नामध्ये राहील तेच काय राहील, आपलं उत्तर राहील. तर आपला अठरा जून दोन हजार एकवीस रोजी कोणता वार होता, शुक्रवारच होता. मगाशी काय सांगितलं मी, जो जर आपली बाकी जर शून्य उरली असेल तर आपला जो प्रश्नामध्ये आपला दिवस दिलेला असेल तोच काय तेच काय राहील, आपलं उत्तर राहील. तर सात मे दोन हजार एकवीस रोजी शुक्रवार होता, तर अठरा जून दोन हजार एकवीस रोजी पण काय कोणता वार होता, शुक्रवार होता. तर तुम्हाला ही ट्रिक समजली का? जर आवडली असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब आणि लाईक शेअर करा.